लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.
रांगोळीच्या रंगाची, उटण्याच्या सुगंधाची, आकाश कंदिलाच्या रोषणाईची, फराळाच्या चटकदार चवीची ही दीपावली आनंदाची, हर्षाची, सौख्याची, समाधानाची. दीपावलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक तुळजापूर तालुक्याचे सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर एच व्ही होनमाने यांच्या वतीने दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सकाळी आली दिवाळी, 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 आली दिवाळी.